मला ह्याच नोटवर आवडेल विचारायला, एखादा तुमचा असा क्रेझी किंवा वियर्ड फॅन मुमेंट वाला किस्सा आहे का असा कोणाचा?
अ, अ, म्हणजे मी ना माझ्या फॅन्सला घेऊन खूप सिरियस असतो. म्हणजे अ, जे पण आत्ता जेवढे पण या कमी पिरियडमध्ये जेवढे जास्त फॅन्स क्रिएट झाले, तो I am very overwhelmed आणि मी त्यांना खूप रिस्पेक्ट करतो, मी त्यांच्यावर खूप मनापासून प्रेम करतो. पण एकदा एक <laughs> असं झालं होतं, म्हणजे जे जे वियर्डेस्ट आहे, पण नाहीतर ना मला जेवढ्या लोकांनी ओळखलं ना, मला ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट लोक लक्षात आहेत ज्यांनी ज्यांनी, कारण आय मला गिफ्टेड मेमरी आहे, I am very blessed with memory. So मला मी सगळ्यांना लक्षात ठेवतो. पण एकदा ना एक मुलगा आला गं आणि तो अ, म्हणजे मी चाललो होतो, मी अ, माझा पॅकअप झाला आणि मी घरी जात होतो, मालाडला होतो मी. सो त्याने येऊन मला ओळखलं आणि त्याने मला हग केलं आणि त्याने हग केलं ना, तो इतका पळून आल्यामुळे तो इतका घामाघूम होता आणि मी पण घामाघूम होतो आणि आम्ही एकमेकांना हग केलं आणि लिटरली आम्ही निघताना आमचे शर्ट असे चिपकले ग, म्हणजे असे निघताना ना असे लेअरमध्ये शर्ट निघाला माझं आमच्या दोघांच्या हगमधून. मी म्हटलं की यार it's good but let's finish it quickly. <laughs> म्हणजे तो माझा weird, but again I am thankful to him की he loves me.
अ, छान किस्से तर भरपूर आहेत आणि खूप छान अ, काय म्हणतो सपोर्ट पण तेवढाच मिळतो म्हणजे. पण अम, नाशिकला होतो आम- आम्ही शूटसाठी ना, सो तेव्हा एक दोन किस्से असे होते की जेव्हा आमच्या आमची जी बिल्डिंग होती, पहिली जी प्रोडक्शनची बिल्डिंग होती ना, तिथे सिक्युरिटी नव्हती. ठीक आहे, म्हणजे कोणी सिक्युरिटी गार्ड आणि कोणीच नव्हतं. सो एकदा असं झालं की आउटडोअर लोकेशनवरती शूट चालू होतं आणि माझं आणि संदेश दादाचं आमचं शूट नव्हतं. सो आणि आम्हाला जे घरं अलो अलोकेट केली होती ती समोरासमोर होती आणि एका फ्लोअरवर दोन घरं. सो ते क्वारंटाईनचा आणि म्हणजे कोविडचा पिरियड होता, सो आम्ही जास्ती इन्व्हॉल्व नाही व्हायचो, असे आमचे आमचे स्पेसेस मेंटेन करायचो. सो मी माझ्या घराच्या उमऱ्यावर, तो त्याच्या घराच्या उमऱ्यावर, आम्ही असे दोघं उभे राहून गप्पा मारतो एकमेकांची, कारण त्याची सुट्टी माझी सुट्टी. आणि थोड्या वेळानंतर मी एक मुलगी वर येताना दिसली आणि तिने प्रॉपर म्हणजे साडी, कंबरपट्टा, वेणी, गजरा, मग ती साऊथ इंडियन ती पट्टी लावतात ना वेणीवरती, तसं म्हणजे पूर्ण तयारी करून, हो कंबरपट्टा आणि बांधून ती आली होती हा मुलगी, मोठा एवढा मोठा चुडा. आणि आम्हाला वाटलं असेल कोणतरी बिल्डिंगमधली, कारण आम्ही नुकतेच शिफ्ट झालो होतो. आणि ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा सिरियल ऑन एअर पण आली नव्हती, फक्त प्रोमो आला होता. सो ती आली अशी वर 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 आली, तिने बघितलं, ती परत खाली गेली, ती परत वर आली, मग ती व- अजून वर गेली. आणि नंतर ना आम्हाला कळेना की नक्की मुलगी कोण आहे, ती कुठून पळून आली का, कारण सोन्याचे दागिने बिगिने होते तिच्या गळ्यात. मग संदेश दादा मला म्हणाला की ती ना वरूनच अ, बघते, तर तो बोलला की तू आत जा म्हणून. म्हणून आम्ही दोघं आत गेलो. मग तिने येऊन बेल मारली, मग ती दोनदा दोन तीन वेळेला तिने नुसती बेल मारून ती मुलगी गेली होती. आणि मग जेव्हा मी बाहेर आले फायनली, मग मी थांबून राहिले, म्हटलं बाई कोण आहे तू, ये आता वरती. मग ती वर आल्यावर तिचं असं होतं, नाही मी तुमचं घर शोधत शोधत मला फक्त कन्फर्म करायचं होतं तुम्हीच आहात का. ती शोधत सेटवर गेली, तिला कळलं आमचं आउटडोअर वेगळ्या टेकडीवर शूट होतं, ती ऑल the way टेकडीवर गेली. मग टेकडीवर तिला सांगितलं की माझं शूट नाही आहे, तर ती शोधत ऑल the way घरपर्यंत आली होती. So it is very overwhelming. पण तेव्हा खूप टेन म्हणजे तेव्हा सिक्युरिटी रिझन्स पण असायचे ना की बाबा कोण कुठून येतंय, कोविडचा पूर्ण काळ गेला नव्हता. एकदा तर नंतर जेव्हा मी शिफ्ट झाले तर ते सिक्युरिटी गार्डच त्यांच्या मुलाला, सुनेला, नातवाला घेऊन वरती दहाव्या मजल्यावर रात्री अकरा वाजता आले होते. सो ते सगळ्यात फ्रीकी मोमेंट्स असायचे, कारण मी एकटी राहायचे, त्यामुळे रात्री थोडंसं टेन्शन यायचं की बाई रा अकरा साडे अकरा वाजता यायचे डायरेक्ट लोक बेल मारत, कारण तिथे नाशकात सगळ्यांना सगळे कोण कुठे राहतं हे सगळं माहिती होतं. सो तेव्हा थोडं टेन्शन यायचं. वियर्ड म्हणण्यापेक्षा थोडं रिस्की असायचं की बाई कोण कधी कुठे येईल आणि मग डायरेक्ट उभी राहा इकडे, फोटो काढायचं, ओके राहते मी उभी, <laughs> असं व्हायचं मग आमचं.
आकांक्षा, तू तर छान गोड शब्दात अपमान पण करतेस, रील्स मध्ये आम्ही बघत असतो.
नाही हे
हा,
नाही, अपमान मला नाही जमत. बरं, पण नाही, मी जे एका सिरियलमध्ये होते त्याच्यात हिरोची बहीण होते आणि ते चाळीतले कॅरेक्टर्स होते, त्यामुळे चाळीतले कॅरेक्टर्स हे कायम असं सासर सुरेखाबाई नावाची सिरियल होती, चाळीतले कॅरेक्टर्स लोकांना घरचेच वाटतात. तर फॅन वगैरे आणि छान छान सगळं आहेच, पण लोकांना असं वाटायचं की ही खरंच कोणीतरी लहान मुलगी आहे आपल्या घरातली. ए ऐक ना बाळा, बाळा अहो काकू थांबा ना, डायरेक्ट डायरेक्ट गाल काय, डायरेक्ट हनवटी काय पकडता, डायरेक्ट आत काय येता, असं व्हायचं. But that is again love, आणि त्यांना अगदीच घरातलं वाटतं म्हणून ते तसं करतात.
हो, म्हणजे माझा, सॉरी, पण माझा एक्सपिरियन्स ओव्हरऑल असा आहे की पुरुष जास्ती बेटर असतात ह्या बाबतीत, कारण त्यांना माहिती आहे की they cannot touch, एक डिस्टन्स मेंटेन करतात.
टच. हा,
एकदा माझ्या अंगावरती ना नखं उठली होती, मी मी एका जागी उभी आहे, एक बा वीस पं पंधरा वीस बायकांना आत अलाव केलं होतं सेटवर की बाबा गावातल्याच होत्या, त्या म्हणाल्या की नाही आम्हाला यायचंच आहे. सो मी मी उभी आहे, मी तुमच्यासाठीच उभी आहे इथे, पण त्यांनी नख, माझा पदर फाटला,
नखरेवाले.
माझा पदर फाटला, माझ्या अंगावर नख होती, त्या बायकांनी कमरेत हात बीत घालून खेचून मला इतकं कसं तरी झालं होतं त्यावेळेला. सो मला हेच एक वाटतं की कधी कधी पब्लिक फिगर आणि पब्लिक प्रॉपर्टी मधला डिफरन्स बरेच जण विसरतात. तेवढंच एक असा एक एक्सपिरियन्स होता जो मला नको असं झालं होतं.
एकदा तर मला ट्रेनमध्ये विचारलं होतं, काय मग कितवा महिना, व्यवस्थित आहे ना सगळं? म्हटलं असं का बोलतायत? मग मला कळलं ह्या माझ्याशी नाही माझ्या कॅरेक्टरशी बोलतायत. हो हो सगळं छान, सगळं छान, वाटत नाही सर अशी तू. ओके.
शिंदेचे तर खूप असतात.
माझा अं, माझा क्वेश्चन आन्सर आहे डायरेक्ट की समोरच्याला की असं का विचारलं त्यांनी. अं, मी जिमला चाललेलो, हेडफोन वगैरे टाकलेले, स्कूटीवरूनच चाललेलो आणि अं, मला मधीच एकाने थांबवलं, असं असं रोडमध्येच आला तो डायरेक्ट, असं थांबवलं त्यांनी. तर मी बोललो हा भाई हा ठीक आहे, मला वाटलं फोटो काढत. तर तो बोलला दादा तू स्टोरी टाकलेली क्वेश्चन आन्सरची, पण तू मला आन्सर नाही केला. तर अं, मी बोललो काय? तो बोलतो अरे दादा अं, तू सगळ्यांना अं, उत्तर सगळ्यांना आन्सर करत होता, मला बोलला ना. मी बोललो बोल ना काय झालं. तर तो बोलतो की अरे माझं ब्रेकअप झालंय, तर आता मी काय करू, मला आन्सर दे. आणि मी लिटरली चाललोय, मी एका कानामध्ये गाणं वाजतंय आणि एका कानातलं काढून मी ते ऐकतोय.
मी ब्लँक झालो. मी बोललो मी काय बोलू? अं, मी बोललो ठीक आहे भावा, आपण नंतर भेटूया, मला खूप लेट होतोय, मला जिमला जायचं आहे. म्हणजे म्हणजे ते मला असं वाटलं ते फोटो बिटो मारू दे, तू हे काय बोलला <laughs> मध्येच की माझा ब्रेकअप झाला, मला आन्सर कर की काय करू मी. तर म्हणून मी तेव्हापासून मग ते क्वेश्चन आन्सरचं ते बंद बंदच केलं. मग मी बोललो नको, कोणीही काही येऊन मध्ये मला विचारेल की असं कर तसं कर.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.